माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्न करण्याचे आमिष दाखविले. तिच्याशी गोडी गुलाबीने लॉजवर नेऊन जबरदस्तीने अश्लील कृत्य केल्याची तक्रार पीडितेने जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. बुधवारी 10 जुलै आरोपीविरुद्ध भादवी कलम 376, 376(2) यासह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अन्वये गुन्हा नोंदवला गेला आहे. सागर कुंभार, राहणार हत्तूर, तालुका दक्षिण solapur असे गुन्हा नोंदवलेल्या तरुणाचे नाव आहे. फिर्यादीत नमूद केले आहे की फिर्यादी ही अल्पवयीन असून याबद्दल नमूद आरोपीला माहीत असतानाही त्याने तिच्याशी गोडी गुलाबीने वागून प्रेमाच्या जाळ्यात ओढले. सप्टेंबर 2023 ते नोव्हेंबर 2023 दरम्यान त्याने तुळजापूर हायवेवरील एका लॉजवर तिला नेले. तेथे लग्नाचे आमिष दाखवून अश्लील कृत्याची मागणी केली. पीडितेने या कृत्यास विरोध केला, मात्र आरोपीने तुझे लग्नाचे वय पूर्ण झाल्यानंतर घरी घेऊन मागणी घालेन अशी समजूत घालून अत्याचार केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी युवकावर गुन्हा नोंदवला गेला असून अधिक तपास महिला फौजदार शेख हे करीत आहेत.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.